नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ वर्षा सावंत. सैनिक टाकळी गावचे आराध्य दैवत श्री रामेश्वर यांचे स्तोत्र मी लिहिले आहे. हेच रामेश्वर स्तोत्र मी आज आपल्याला ऐकवणार आहे. तू जगाचा परमेश्वर, तुझे नाव रामेश्वर, अवतरला तू कृष्णा नदी किनारी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. या टाकळी गावाशी वनवास भोगत आलासी, राहिला तू या एकांत भूमीवरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. भक्त आम्ही तुझा परी, पाठलाग नाही सोडला तरी, प्रसन्न तू आम्हावरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. पतीच्या शापापरी अहिल्या झाली शिळा तरी, तुझा पदस्पर्श तिला उद्धारी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तू भक्तांचा नाथ, सदा असतो त्यांच्या साथ, मी लीन तुझ चरणावरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. फार भक्त लीन तुझ चरणाशी, त्यापैकी हनुमान खासी, विसरीन तू दुसऱ्या भक्तापरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तुझी एक पत्नी, तुझी एक वाणी, दिलेला वचना न विसरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. पापियांचा उद्धार करशी, पुण्याशी स्वर्ग दाविशी, मजही उद्धार तू तैशापरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तुझी नावे अनेक, तुझे काम एक, न्याय देणे सत्यापरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तू कष्टलास भारी, तू तुझ्या भक्तापरी, अखंड भक्ती माझी चढो तुझवरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. भोगिला तू वनवास, काटा टोचता भक्ता खास, हजर तू एका हाकेवरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. सीता ही खरी पतिव्रता, तिच्या हृदयी तुझी आस्था, तुझी प्रीती तिजवर भारी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. भक्तांचा तू वाली, त्यांच्या तोंडी तुझी नामावली, ते तुला न कधी विसरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तू खरा होतास परमेश्वर, कष्ट भोगिले अपार, आता दया दाखव या पामरापरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तुझे राम नाव घेता प्रसन्न वाटते चित्ता, तू हृदयात सर्वांच्या वास करी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. आकाश कोणी धुवून काढी, कोण बांधी आकाशा एवढी माडी, तू आहेस तैशापरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. वायू न दिसे नयनी, परी तो आहे या अवनी, तैसा तुझा वास सर्वतोपरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. डोंगरा कोण घेई कवेत, कोण वीत घालून मोजीत, तैसे तुझे चरित्र अखंड भारी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तू सूक्ष्म जीवापरी, तू अनंत गगनापरी, मी तुझ कैशी वर्णू तरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तुझा वरदहस्त असता डोईवरी, कोण मजला मारी, तू भक्तांचा कैवारी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी. तू कौशल्येचा पुत्र, कैकेयी वागवी विचित्र, परी तू प्रसन्न सदा तिजवरी, तुझविन रामेश्वरा मज कोण तारी.
भरताचा तू प्राण, लक्ष्मणाचे जीवन, शत्रुघ्नाचा तुजवर जीव भारी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तुज डोळियात पाहता, दिसे चंद्राची शीतलता, सूर्यतेज तुझ मुखावरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तुझे भासतात केस, मोर पिसारा खास, वास तुझा हनुमंताच्या हृदयाभितरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तुझे बाहू भासतात, जसा भुजंग अवतरला प्रत्यक्षात, तुझ्या शक्तीचे साम्राज्य मनगटावरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. सुहास्य वदन देवा तुझे, तेथे मन स्थिरावले माझे, म्हणून भुंगा होऊनी मारिते फेरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तुझे पाऊल जिथे पडते, तेथे कमळ फुलते, लक्ष्मीचा वास त्या कमळापरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. जैसा जळाविण मीन, तैसी मी तुजविण, भार टाकी सारा तुजवरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. कमळाभोवती भ्रमर, मारी सारखे फेर, माझी स्थिती आज भ्रमरापरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. बुडत्याला काडीचा आधार, तू नौका आहेस तर, शोधू कशास दुसरे वेड्यापरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. ज्यासी नाहीत माता पिता, तूच त्यांचा आधार असता, लीन सदा तुझ चरणावरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. भक्तीचा तू भुकेला, धावतो भक्ताच्या हाकेला, त्यांच्या सदा अंतरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. जगाच्या दिशा चारी, अणुरेणू चराचरी, तू आहेस खरा तरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तूच जन्मा घालिसी, तूच तारून नेशी, मग मी तुज कसे अव्हेरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तूच मज देशी, तूच ते नेशी, लोभ कशास मज तरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. असता धन संपदा मोटारगाडी, तुझविण नाही संसारात गोडी, तुजशिवाय नाही सृष्टी खरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. मी छोटेसे अज्ञानी बालक, अपराध घडतील कित्येक, म्हणून मज न अव्हेरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. आई आपल्या मुलास शिक्षा देते चुकीस, परी प्रीती कमी न मुलापरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. तू भक्तांचा आईबाप, राहा सदैव समीप, न विसरी भक्ता कधीतरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. माझे नमन तू स्वीकार, माझी भक्ती अखंड तुझवर, तुझे भक्त होत अपरंपारी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. माझे काही चुकले असेल तर, दयासागरा तू माफ कर, कृपा राहू दे सदैव आम्हावरी, तुझविण रामेश्वरा मज कोण तारी. इति श्री रामेश्वर स्तोत्र संपूर्णम्.